प्रेम, विश्वास आणि लग्न ही अशी नाती आहेत जी आयुष्याला अर्थ देतात, पण कधीकधी हीच नाती मृत्यूचे कारण देखील बनतात. एका शहराच्या एका छोट्याशा गल्लीतून सुरू झालेली ही गोष्ट आज देशभर चर्चेचा विषय बनली आहे. muskaan rastogi, एक नाव ज्याने प्रेमाच्या नावाखाली विश्वासघाताची परिसीमा गाठली. मेरठ, उत्तर प्रदेश, एक शहर जिथे प्रेम, विश्वास आणि कुटुंबाची गोष्ट अचानक एका भयानक गुन्ह्यात बदलली. ही गोष्ट आहे muskaan rastogiची. एक प्रेम विवाह, एक मुलगी आणि एक हत्येची भयानक योजना. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. Saurabh Rajput आणि muskaan rastogi यांची गोष्ट दोन हजार सोळा मध्ये सुरू झाली. एक प्रेम कहाणी जी सौरभने आपल्या कुटुंबाच्या विरुद्ध जाऊन लग्नात बदलली. मर्चंट नेव्हीमध्ये नोकरी करणारा सौरभ आपल्या पत्नी आणि सहा वर्षांच्या मुलीसाठी लंडनहून परतला होता. पण त्याला काय माहीत होते की ज्या मुस्कानसाठी त्याने सर्व काही सोडले तीच muskaan त्याच्या मृत्यूची योजना आखेल. मुस्कानचा दुसरा प्रियकर sahil shukla, एक असा माणूस ज्याने तिच्या आयुष्यात प्रवेश केला आणि सौरभच्या मृत्यूचा प्लान आखला. चार मार्चच्या रात्री मुस्कानने सौरभच्या जेवणात झोपेचे औषध मिसळले आणि मग सुरू झाला एक भयंकर कृत्याचा काळा अध्याय. मुस्कानचा प्रियकर साहिल याने चाकूने सौरभवर हल्ला केला. एक, दोन नाही तर अनेक वार केले. सौरभ ओरडला की मला सोडा, मी तुला घटस्फोट देईन. पण muskaan आणि साहिल थांबले नाहीत. त्यांनी सौरभचा जीव घेतला आणि मग त्याच्या शरीराचे पंधरा तुकडे केले. हे तुकडे एका प्लास्टिकच्या ड्रममध्ये टाकून सिमेंटने तो ड्रम भरून टाकला. हत्या झाल्यावर muskaan आणि साहिल शिमला फिरायला गेले. सोशल मीडियावर आनंदी फोटो टाकत राहिले, जणू काही घडलेच नाही. घरी परत आल्यावर मुस्कानने आपल्या आईला सौरभ बाबतचे सत्य सांगितले आणि तिथून या गुन्ह्याचा पडदा उघडला. मुस्कानच्या आई वडिलांनी तिला पोलिसांकडे नेले. त्यांनी सांगितले की आमच्या मुलीने आमच्या जावयाला मारले आहे, तिला फाशीच मिळाली पाहिजे. पोलिसांनी ड्रम उघडला तेव्हा सौरभचे अवशेष पाहून सगळेच हादरून गेले.
ही केवळ एक हत्या नव्हती, तर माणुसकीचा अंत होता. आज muskaan आणि साहिल दोघेही जेलमध्ये आहेत, पण प्रश्न उरतो, प्रेमाचा असा अंत का? सौरभच्या सहा वर्षांच्या मुलीचं भविष्य काय? समाजात या घटनेने एकच मागणी उभी केली आहे, muskaan ला फाशी द्या. पण हे प्रकरण संपलं तरी त्याचा धडा आपल्याला कायम लक्षात राहील. ही कहाणी आहे विश्वासघाताची, प्रेमाच्या नावाखाली झालेल्या क्रूरतेची. Saurabh Rajput आता नाही, पण त्याची ही गोष्ट आपल्याला विचार करायला नक्कीच भाग पाडते. प्रेम आणि विश्वास यांचा खरा अर्थ काय, आणि जेव्हा तो तुटतो तेव्हा माणूस किती खालच्या पातळीवर जाऊ शकतो. ही होती प्रेमाची एक बाजू. प्रेमाची दुसरी बाजू ही आहेच. याचे उदाहरण आपल्याला दोन ते तीन महिन्यांपूर्वी नेपाळच्या पती पत्नीमध्ये पाहायला मिळाले. कॅन्सर पीडित पतीची सेवा त्या पत्नीने त्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत केली. अखेरपर्यंत ती त्याच्या सोबतच होती. muskaan मुळे जरी प्रेमाला काळा डाग लागला असला तरी प्रेम म्हणजे हेच असे मात्र निश्चितच नाही.